नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनेलवरून तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? काही भजनं दोन कडव्याची असतात, काही तीन कडव्याची असतात आणि लक्षात ठेवायला अतिशय सोपी असतात. तर हे भजन लक्षात ठेवून आणि पाठ करून म्हटलं तर आपण समोरच्या नजरेला नजर मिळवून हे भजन बिनधास्तपणे म्हणू शकतो, असं मी नेहमी तुम्हाला म्हणत असते, हो की नाही? त्यामुळे ही छोटी छोटी भजनं तर माझी संपूर्ण पाठ आहेत आणि तुम्ही पाठ करावी असं मी तुम्हाला नेहमी आवाहन करत असते. तर आज मी तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, भवानी मातेचे. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझिया घेई. तर आम्ही नवरात्रामध्ये जेव्हा भजनं करतो तेव्हा पूर्ण भजन झाल्यावर शेवटी हे भजन म्हणत असतो, भैरवीसारखं, बरं का? अतिशय अर्थपूर्ण भजन आहे, ऐकूया. बोल भवानी की जय. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझिया घेई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझिया घे, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तू विश्वाची रचली माया, तू शीतळ छायेची छाया, तू विश्वाची रचली माया, तू शीतळ छायेची छाया. तुझ्या दयेचा ओघ खंडित, तुझ्या दयेचा ओघ खंडित, दुरित लयाला जाई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तू अबला अविनाशी कीर्ती, तू अवघ्या आशांची पूर्ती, तू अबला अविनाशी कीर्ती, तू अवघ्या आशांची पूर्ती. जे जे सुंदर आणि शुभंकर, जे जे सुंदर आणि शुभंकर, पूर्णत्वाला ने, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
तीन कडव्याचं भजन आहे. आता तिसरं कडवं शेवटचं. तूच दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी, तूच दिलेली मंजुळ वाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजना माझ्या पदरी, तुझ्या पूजना माझ्या पदरी, या विण दुसरे नाही. सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझिया घेई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. बोल भवानी की जय. अंबाबाईचा उदो उदो. मैत्रिणीनो, हे अतिशय अर्थपूर्ण भजन आहे देवीचं, खूपच भावपूर्ण आहे, अर्थ त्याचा खूपच छान आहे. तर हे भजन मी पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडले तर तुम्ही हे लिहून घ्या, नंतर माझ्या या भजनाला लाईक करा आणि आवडले तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा आणि खूप आवडले तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.